नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी जी रेसिपी बनवणार आहे ते हे पालक पनीर. तर मी तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओ दाखवते आता. तर मी ही पालक घेतलेली आहे. तर ही मी पालक अगोदर आता धुवून मग शिजवून घेणार आहे पाण्यामध्ये. तर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता ही पालक मी धुवून त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर आता मी पालक टाकणार आहे याच्यामध्ये शिजण्यासाठी. तुम्ही बघू शकता मी पालक शिजवण्यासाठी टाकली आहे. आता आपण हे पनीर आता कट करून घेऊ अगोदर. हे दोन पनीर घेतलेत मी, 200-200 ग्रॅमचे आहेत दोन. सो अगोदर हे मी काढून घेणार आहे. आता मी पनीर कट करून घेणार आहे अगोदर. थोडे मोठे मोठे साईजचे कट करून घेणार आहे, एवढ्या साईजमध्ये सगळे हे दोन्ही पनीर कट करते मी. आता आपले पनीर कट झालेले आहेत आणि आपली पालकची भाजी शिजते, शिजून झाली आहे ती पण. पनीर फ्राय करून घेणार आहे कढईमध्ये. आता पनीर फ्राय करून घेणार आहे मी. आपले पनीर फ्राय होतात आहे, तुम्ही बघू शकता. आता आपले पनीर फ्राय करून होतात आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आता आपले पनीर फ्राय झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता मी हे थाळीमध्ये काढून घेणार आहे. पालक शिजलेली आता ही पण मी वाटून घेणार आहे, मिक्सरला वाटून घेणार आहे. आता मी पालक पनीरसाठी मसाला वाटून घेणार आहे. कांदा, लसूण आणि 4-5 हिरव्या मिरच्या, टमॅटो आणि अद्रक आहे एक छोटा तुकडा. बाकीचे मसाले मी नंतर ॲड करून दाखवणार आहे. तर हे अगोदर हे वाटून घेणार आहे मी मिक्सरला. आता आपले कांदा टमॅटो वाटून झाले, तुम्ही बघू शकता. कांदा टमॅटो लसूणची पेस्ट झालेली आहे. आता आपण जी पालक शिजवलेली ती पालक मी वाटून घेणार आहे मिक्सरला. वाटून घेणार आहे पेस्ट करून याची. आता आपली पालक पेस्ट पण झालेली आहे, तुम्ही बघू शकता बारीक. आता ज्या कढईमध्ये मी पनीर फ्राय केले होते त्याच्यामध्ये मी जिरे टाकणार आहे आणि तेल टाकले गरम करण्यासाठी. थोडेसे अर्धा चमचे जिरे टाकले. आता जो मी मसाला वाटून घेतला होता तो मसाला टाकते. आता मी हा मसाला थोडा तेलामध्ये भाजून घेणार आहे अगोदर. आता मी थोडीशी हळद टाकणार आहे याच्यामध्ये.
थोडी धना पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला आहे हा. आता चवीनुसार मीठ टाकणार आहे. आता हे लाल मिरचीचं वाटण आहे, फक्त लाल मिरची आणि लसूण आणि मीठ टाकून वाटलेलं आहे. सो हे टाकणार आहे आता मी ह्याच्यामध्ये. आता हे मी व्यवस्थित अगोदर भाजून घेणार आहे सगळं पूर्ण मसाले. आता आपला मसाला एकदम छानपैकी भाजून झाला आहे, तुम्ही बघू शकता. साईडने तेल पण सुटलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये जी पालकची पेस्ट केली होती ती टाकणार आहे. आता मी मसाला आणि पालकची पेस्ट ही एकजीव करून घेतली. आता ह्याच्यामध्ये मी पनीर फ्राय केलेले ते टाकणार आहे. आता आता मी हे व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे पालक आणि पनीर, तुम्ही बघू शकता. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतणार आहे, कारण हे थोडं जरा घट्ट आहे त्यामुळे. आता याच्यामध्ये मी दही टाकणार आहे थोडंसं. आता आपलं पालक पनीर हे 15 मिनटं शिजू देणार आहे असंच मी. व्यवस्थित तुम्ही बघू शकता, एकदम छान झालं आपलं पालक पनीर. आता आपली पालक पनीर झाली आहे का बघूया. आपली पालक पनीरची भाजी झालेली आहे, तुम्ही बघू शकता किती छान झालेत आपले पालक पनीर. अशा प्रकारे पालक पनीरची भाजी बनवायची. तर आता आपली पालक पनीर ही भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, कमेंटमध्ये मला नक्की कळवा.